रोटरी क्लब ऑफ ठाणे नॉर्थच्या वतीने इयत्ता 10वीमध्ये 90 टक्क्यांपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या 15 विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोमवारी घंटाळी येथील क्लबच्या वास्तूमध्ये करण्यात आला. डिस्ट्रिक्ट 3142मध्ये रोटरी क्लब ऑफ ठाणे नॉर्थ हा एक अग्रगण्य क्लब कार्यरत आहे. या क्लबच्या माध्यमातून अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. रोटरी क्लब ठाणे नॉर्थच्या ठाण्यातील चार नामवंत शाळांमध्ये इंटरॅक्ट क्लब आहे. त्यात प्रामुख्याने AK Joshi English Medium School, Saraswati Secondary School, Yashodhan Vidya Mandir, Saint Joseph English Medium School यांचा समावेश आहे. गेले वर्षभर या चारही शाळांमधील विद्यार्थ्यांच्या माध्यमातून रोटरी क्लब ऑफ ठाणे नॉर्थने अनेक विविध उपयुक्त असे उपक्रम केले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने digital detox, good touch bad touch, Ganpati idol making, पर्यावरणपूरक कंदील बनवण्याची कार्यशाळा याचा उल्लेख करावा लागेल. सोमवार दिनांक 9 जून रोजी या चारही शाळांमधील 10वीमध्ये घवघवीत यश मिळालेल्या पहिल्या तीन क्रमांकाच्या एकूण 15 विद्यार्थ्यांचे ट्रॉफी, सन्मानपत्र आणि भेटवस्तू देऊन माजी प्रांतपाल डॉक्टर मोहन चांदवरकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्ष मेघा जोशी, क्लब सेक्रेटरी अमोल नाले, युथ सर्व्हिस निशा कपिला उपस्थित होत्या. यावेळी सर्व विद्यार्थ्यांचे पालक तसेच शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पण रोटरी क्लब ऑफ ठाणे नॉर्थचे सर्व सन्माननीय सदस्य आवर्जून ते देखील उपस्थित होते, अशी माहिती क्लब सेक्रेटरी अमोल नाले यांनी दिली आहे.
मी past district governor doctor Mohan Chandavarkar, Thane north क्लबचा. हेच सांगू इच्छितो की रोटरी सर्व समाजाच्या घटकांना सांभाळतात. त्याच्यात इंटरॅक्ट नावाचा जो भाग असतो तो 13 वर्षापासून 18 वर्षापर्यंत त्यांची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, त्यांना जाणीव की समाजसेवा काय आहे आणि त्यांना काय इंटरेस्टिंग आहे, म्हणजे काय त्यांचं पुढे त्यांनी काय करावं, हे आम्ही त्यांना एक प्रोत्साहन म्हणून एक प्लॅटफॉर्म देतो. त्या प्लॅटफॉर्ममध्ये सर्व येऊन इंटरॅक्ट क्लबमध्ये रोटरी क्लबसारखं, म्हणजे त्याचा प्रेसिडेंट असतो, सेक्रेटरी असतो, पण त्यांना शिस्त पण लागते की बोर्ड मीटिंग कशी व्हावी, ऑर्गनायझेशन कसं चालवावं. तर ते सर्व कम्युनिटी सर्व्हिसमध्ये, समाजसेवामध्ये कसं काय करायचं ते ते शिकतात. त्यामध्ये अनेक त्यांच्यासाठी स्पर्धा, म्हणजे ते एसे कॉम्पिटिशन असो, काही असो, आणि कुठच्याही मुलांना शेवटी आपण जर विचार केला तर मोठ्या माणसांना पण दाद लागते. आपण कोणी शाबासकी दिली तर त्यांना बरं वाटतं. तर त्या हिशोबाने आम्ही नेहमी बघत असतो की छोट्या मुलांना, ह्या छोट्या 13 ते 18 वर्षांचं कसं त्यांना प्रोत्साहन करायचं, कसं त्यांना शाबासकी द्यायची, कसं त्यांनी चांगलं केलं की त्यांना एक पारितोषिक देऊन त्यांचा सन्मान करावा. तसंच आपला रोट्रॅक नावाचा भाग असतो, जो 18 वर्षापासून 30 वर्षापर्यंत असतो आणि 30 वर्षानंतर आपण रोटरीमध्ये जॉईन म्हणजे भाग घेऊ शकता. पण ही एक कॉन्सेप्ट असा आहे की सर्व्हिस अबाव सेल्फ, म्हणजे आपण स्वतःचं बघायचं नाही, समाजसेवाकडे बघायचं आणि doing good in the world, म्हणजे आमच्याकडे सर्व आहे तर आम्ही लोकांसाठी काहीतरी करावं, हा उद्देश असतो. हा उपक्रम असा आहे की इंटरॅक्ट क्लब हे आमच्या कुटुंबाचे एक सदस्य आहेत, छोटे मित्र आपले, तर त्यांनी काय चांगलं केलं तर त्यांना पारितोषिक देण्यासाठी हा एक समारंभ आहे की त्या पोरांना ज्यांनी चांगलं केलेलं आहे त्यांना SSCमध्ये, तर त्यांना त्या पोरांना आपण पारितोषिक देऊन सन्मान करणार आहोत. ह्या समारंभाला मेन म्हणजे आपले अध्यक्ष वेदा जोशी, सेक्रेटरी अमोल नाळे आणि ह्या प्रोजेक्टचे जे चेअरमन आहेत निशा कपिल यांना मी सांगेन की त्यांचं फार उत्कृष्ट काम केले आणि ह्या प्रोजेक्टपैकी त्यांनी जो योगदान दिलेलं आहे त्याच्याबद्दल त्यांना पण एक शाबासकी आणि एक दाद देण्याची गरज आहे.
मेधा जोशी, रोटरी क्लब ऑफ ठाणे नॉर्थ यांची अध्यक्ष 2024-25साठी. आज रोटरी सेंटर येथे आज आम्ही आमचे चार इंटरॅक्ट स्कूल्स आहेत, त्याच्यासाठी आज रोटरी सेंटर इथे आम्ही जवळजवळ त्याच्यातले 15 स्टुडंट्स जे यावर्षीच्या मार्च महिन्याच्या परीक्षेत पहिल्या तीन क्रमांकामध्ये उत्तीर्ण झालेले आहेत, SSC students, त्यांचं आम्ही आज फेलिसिटेशन करणार आहोत. त्यातले 15 स्टुडंट्स आलेत, त्यांचे पालकही त्यांच्याबरोबर आलेले आहेत आणि त्यांचे जे प्रिन्सिपल आणि मॉडरेटर्स जे आहेत, जे इंटरॅक्ट स्कूल्स आमच्यासाठी बघतात आणि त्या मुलांना घडवतात की रोटरीसाठी सुद्धा कसं काम करता येईल, त्यासाठी आज आम्ही त्यांचं फेलिसिटेशन देऊन त्यांचा गौरव करणार आहोत. आणि त्याच्यात त्यांचे हे आपले प्रिन्सिपल्स आणि ते सगळे आलेले आहेत आणि माझी टीम आहे बाजूला. निशा कपिला जी आहे ती यूथ डायरेक्टर आहे यावर्षीची आणि अमोल नाले क्लब सेक्रेटरी आहे. त्यामुळे त्या दोघांनीही खूप उत्तमरित्या काम केलेलं आहे. सगळ्यांशी कॉर्डिनेट करणं, सगळ्यांच्या इन टचमध्ये राहणं, सगळ्यांकडनं लेखी लिहून घेणं, हे सगळं काम ह्या दोघांनी मिळून केलेलं आहे. त्यामुळे आज आम्हाला अतिशय आनंद होत आहे की आमच्या इंटरॅक्ट स्कूल्समधनं एवढी मुलं SSC बोर्डात आलेली आहेत आणि ह्या चारही शाळा, मला अतिशय अजून आनंद होत आहे की चारही शाळांना 100% SSC result लागलेला आहे. त्यामुळे आम्ही ठरवलं की त्यांचा गौरव त्यांच्या पालकांसकट करावा.
I'm Mrs. Leena Dominic from AK Joshi English Medium School. We had gathered here for the felicitation program organized by Thane Rotary Club of Thane North. We had been associated with this organization since quite some time, and they had been always given various opportunities for our children, various platform for our children. That's the reason why our school, one of the topper school in this city, our children have done really well. We do have Avni and other children in the toppers, and we are really honored that this organization has always honored our children, our teachers, and today also we have gathered here because they had felicitated our children, and we are really happy about this occasion. Thank you so much.
नमस्कार, माझं नाव अवनी नितीन दाते. मी सौ ए के जोशी इंग्रजी माध्यम शाळेत शिकले आणि यंदाच्या मार्च 2025 SSC बोर्डाच्या परीक्षेत मी 99.80 टक्क्यांनी उत्तीर्ण झाले आणि मी आमच्या शाळेत पहिली आले. आज रोटरी क्लब ऑफ ठाणे नॉर्थ यांनी माझा आणि आमच्या शाळेचा इतर मुलांचा सत्कार केला. याबद्दल मला खूप आनंद होत आहे आणि मी रोटरी क्लबची खूप आभारी आहे. धन्यवाद.
मी यशोधन एज्युकेशन ट्रस्ट इंग्लिश हायस्कूल ची मुख्याध्यापिका श्रुती सावंत बोलते आहे. या ठिकाणी आम्हाला SSC 2025ची जी बॅच आहे, त्याचे टॉपर्स आहेत, त्यांचा फेलिसिटेशन प्रोग्राम इथे आयोजित केला गेला. त्यासाठी आम्हाला बोलवण्यात आलं. आमच्या SSB जे टॉपर्स आहेत चार, त्यांना बोलवण्यात आलं आणि रोटरी क्लब ऑफ ठाणे नॉर्थ हे ऑलवेज आम्हाला सपोर्टिव्ह आहे आणि जे वेगवेगळे सेशन ते घेतं, त्यामुळे आम्हाला आमचे स्टुडंट्स आहेत ते त्यांना एक मोटिवेशन सततच मिळत राहतं. Thank you so much. आज या ठिकाणी जो विद्यार्थ्यांचा गुणगौरव झाला, त्याबद्दल मी खूप आभारी आहे.
नमस्ते, मेरा नाम शिवानी पटेल है. मैं यशोधन स्कूल में पढ़ती हूँ. मुझे 89.40% मिला है. मैं सेकेंड रैंक आई हूँ. मुझे रोटरी क्लब ऑफ थाने नॉर्थ से बुलाया, उसके लिए मैं दिल से शुक्रिया करती हूँ. उन्होंने फेलिसिटेट किया, मुझे बहुत अच्छा लगा.
मेरा नाम मिसेस तमिलरसी चार्ल्स है. मैं Saint Joseph English high school से आई हूँ. हमारे स्कूल के तीन बच्चे लोग को SSC topper करके बुला के रोटरी क्लब नॉर्थ के तरफ से उनको फेलिसिटेशन किया गया है. Thank you.
मेरा नाम रिद्धिमा राम राठौड़ है. मैं सेंट जोसेफ इंग्लिश स्कूल से आई हूँ. मुझे SSC board exam में 71% मिले और मुझे रोटरी क्लब के इधर इनवाइट किया. मुझे इतना सब कुछ सम्मान किया, मेरे मम्मी पापा सबका इतना रिस्पेक्ट से मुझे सम्मान किया जाए, इसलिए मैं रोटरी क्लब वाले को thank you बोलना चाहती हूँ.
नमस्कार, मी सई मनोहर जाधव. मी सरस्वती मंदिर ट्रस्ट, नौपाडा, ठाणे या शाळेची विद्यार्थिनी आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आमच्या शाळेचा 100% निकाल लागला. त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांचा आणि एकंदरीत आमच्या सर्व शिक्षकांची खूप मेहनत आहे. मला या SSC एक्झामिनेशनमध्ये 98.60% मिळालेले आहेत आणि रोटरी क्लब ऑफ ठाणे हा आमच्या रोटरी क्लब ऑफ ठाणे नॉर्थ हे आमच्या शाळेचं एक इंटरॅक्ट क्लब असून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांचं कौतुक करण्यासाठी हे नेहमीच काय काय कार्यक्रमांचं आयोजन करत असतात. तसंच आमचं आज SSC एक्झामिनेशनमध्ये जे उत्तीर्ण झालेत, त्यांचं अभिनंदन करण्यासाठी त्यांनी हा कार्यक्रम आयोजन केला, कार्यक्रमाचं आयोजन केलं. यासाठी मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानते.